मैदानासाठी मागच पासी.
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अमरीश तुमचं pratishodh YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो.
मित्रांनो, आज यात्रेचा दुसरा दिवस, म्हणजे यात्रा अठ्ठावीस तारखेला चालू झाली. त्यानंतर काल नागदिव्यापासून खरी यात्रा चालू होते. काल खंडोबाचं आणि बानूचं लग्न लागलं. ते लग्न लागल्यानंतर जे दोन तीन दिवस किंवा दहा दिवस काही लोक उपास सोड उपास पकडतात. तो उपास आज प्रत्येक गाव मोठं असल्यामुळं बेटं पडलेले आहेत आणि या बेटातला सगळ्यांचं मिळून येळकोट घेऊन वाजत गाजत या ठिकाणी येऊन नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर उपवास सुटला जातो. त्याला आमच्या इथं आरत्या म्हणतात. उद्या आपल्या यात्रेची सांगता होते. कार्यक्रम आहेत ते आपण शूट करूया, तुम्हाला दाखवतो. तुम्हाला आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. ती फक्त आरती योजने म्हणून केलंय का, दुसरं काय नाही. चंपाषष्ठी निमित्त आज जो उपवास सुटतो तिथं गेल्यानंतर तळी वगैरे उचलायची असते, ती पानाची वडी असतात मांडायचे, त्याचं ताट हे असं सजलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण घेऊन जातोय. आज शेवटचा येळकोट ना, का उद्या पण जाते घेऊन? आज शेवटचा येळकोट घेऊन जायचा आहे. तर चला. येळकोट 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 घे, येळकोट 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 घे, येळकोट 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 घे. मित्रांनो, आज जो या दहा दिवसातला पकडलेला उपवास आहे तो आज खंडोबाला नैवेद्य दाखवून सुटतो आहे. आणि आज ही चंपाषष्ठीच्या निमित्तानं सर्व भाविकरा भाविकरांच्या प्रत्येक घराघरातून नैवेद्य खंडोबाला जात असतो. आता आम्ही खंडोबाच्या मंदिरात चाललेलो आहे. आरत्या म्हणतात त्याला. येळकोट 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 घे, येळकोट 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 घे.
कैसा लगा मेरा मजाक?
यात्रेच्या या दहा दहा अकरा दिवसामध्ये विविध उपक्रम या मंदिराच्या आवारात किंवा गावात एकंदरीत साजरा केले जातात. पण उद्या खंडोबाची वरात असते, त्यामुळे त्यानंतर शेवट होतो. परंतु आज शं चंपाषष्ठी हाच शेवटचा दिवस असतो. आपल्या इथं उद्याचा बी उद्याचाही दिवस खूप उत्साह साजरा केला जातो.
अच्छा, हमको सिखा।
ही देवाचं ताट आहे, खंडोबा कोटंबा, ही कोटंबा ते भरला जातो ना चंपाषष्टीला दिवस तांदूळ पान सुपारी असं भरला जातो.
कोटंबा बर हां पर डे चंपाषष्टीला. बर, उद्या उद्या काय उद्या काय कार्यक्रम आहे?
उद्या देवाची वरात, आज उपास सुटला.
आज उपवास सुटला, मग उद्या वशाट.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा उद्या वासात, उद्या बकरीचा कार्यक्रम उद्या, म्हणजे आज पहाटे
हां हां उद्या बकऱ्या म्हणजे सगळ्यांच्या आवडीचा कार्यक्रम उद्या.
उद्या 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 देवाची वरात अख्खं गाव त्याला चालवायला जातं ना.
बर, पालखी तुम्हीच दिली ना?
हा
हम्म. किती किलो वजन आहे पालखीचं?
सत्तर किलो, साठ ते सत्तर किलो आहे.
सत्तर किलोचे. बर, पहिली पालखी म्हणजे आता दोन दोन पालखी मिरवायच्या.
पहिले आता माऊली त्यांना आपण दान दिले, तुम्ही काय करायचं तुम्ही ठरवायचं.
हां
आपण दान दिलं तुमचं आप आप ताब्यात गेली की आपल्या, तुम्ही काय करायचं तुम्ही ठरवायचं.
हां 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 बर बर.
आम्ही म्हणायची आपली करा, तुमची करा, तू तुम्हाला आवडत ती काढा. आपण दान दिलेलं ना, आपला हक्कचा नाही पुन्हा.
अंबाबाईच्या परडे बी आणि कोटंबा बी असते.
कोटंबी असते,
हम्म. परडे
कोटंब्याला पडची ओढ असते.
त्या परडे आहेत मित्रांनो. काय म्हणते वारा वगैरे
हा, वल्लाच्या बी अगोदरचा गाभारा.
तरी अंदाजे दोन दोन दोनशे वर्ष झाले असतील का?
त्यांचं वय किती आहे?
होय, होय, शे दोनशे वर्ष झाले.
दोनशे वर्ष. मग कोण अगोदर तर सांगत नव्हतं का हे मंदिर कधी उभा केलंय किंवा काय असं?
त्याच्यातला गौंडी जी होती ती सांगत होती होती ती की त्याने बांधलेला आहे असं सांगत होती.
हा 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 बरं बरं.
बरीचशी बांधकामं त्या गौंड्याने केली. कोणत्या गावची?
पहिल्या यात्रेत आणि आताच्या यात्रेत काय फरक आहे?
लय फरक, लय.
पहिलं कसं असायचं?
पहिलं कसं व्हायचं, आता सगळी सुशिक्षित लोक झाली.
हा
पहिली बाया आणायची, कुठं भांडणं करायची,
यही नहीं, अभी और सुनिए.
तर आता ती बायाची प्रथा सगळी बुडून गेली.
हा हा आता बी बाय आणलेत की
आता जे येतात ते.
यात्रेत पहिल्यात आणि आताच्यात काय फरक वाटतो?
काय नाही, यात्रा पहिल्यासारखीच आहे. आता काय चेंज होण्यासारखं काहीच नाही. पहिल्या रूढी परंपरा आहे ती चालू आहे त्या. पहिले जरा थोडं लोकांमध्ये जोश कमी होता, पण आताच्या युवा पिढीमध्ये यात्रा खंडोबा देवस्थानच्या बद्दल मनात अतिशय चांगल्या प्रकारे अं, हे आहे, एक अं, जागृत देवस्थान असल्यामुळे अं, देवा खंडोबाच्या देवाची म्हणजे काय म्हणतात त्याला, आदरयुक्त भीती पण आहे आणि तसा मान सन्मान पण आहे त्या देवाबद्दल.
आदरयुक्त भीती आहे.
आणि त्याच्यामुळं हो हो आहे,
खंडोबाबद्दल अनेक गोष्टी ऐकलेल्या आहेत की यात्रेत गोंधळ घालणे किंवा काय यात्रेला डिस्टर्ब करणे या माणसांना थोडासा तकलीफ होते असं म्हणते.
शंभर टक्के होते, याच्यात काय आप- अं, दुमत नाही.
हे शिखर आहे खंडोबा देवस्थानचा, वरून दिसणारा हा परिसर आहे. मित्रांनो, बावीकरांच्या एकात्मतेचं प्रतीक असणारं हे आपलं खंडोबा मंदिर आहे. हे मंदिर मंदिराचा जीर्णोद्धार दोन हजार तेराच्या आसपास झालेला आहे. मित्रांनो, इतर गावी किंवा तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही गेल्यानंतर एक शिवी म्हणलं तर चालेल की असं म्हणतात ना की डोक्यावर पडलाय काय, परंतु आमच्या गावात लहानांपासून मोठ्यापर्यंत कितीही छोटा असला किंवा कितीही मोठा असला तर असा व्यक्ती सापडणार नाही तुम्हाला की त्याला खंडोबाच्या मंदिरावरून टाकलेलं नाही. पण आमच्या गावात असं कधी म्हणत नाही की तुला खंडोबाच्या मंदिरावरून टाकलंय काय.
रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आणि ज्या घरात छोटी बालके आहेत, छोटी छोटी मुलं आहेत, त्या सर्व मुलांना या इथून खंडोबाच्या मंदिराच्या समोरच्या बाजूवरनं इथून जागा बनवलेली आहे. इथून खाली चादर पकडली जाते आणि त्यांना तिथं इथून वर भंडारा वगैरे ना अगोदर नारळ टाकून पुजारी पूजा करून त्यांना खाली टाकतात. असं गावातलं एक दरवर्षीचं रुटीन आहे आणि वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. परंतु मित्रांनो, एक चिंताजनक गोष्ट अशी आहे की जर पूर्वीचं जर यात्रेचं स्वरूप बघितलं तर अनेक गोष्टी अशा होत्या की रूढी परंपरेनुसार या प्रथा परंपरा जपल्या जायच्या. म्हणजे पूर्वी सोंग काढली जायची, आता सध्या ती सोंग बंद पडण्याच्या मार्गावरती आहेत. कारण गावामध्ये तरुणांचं प्रमाण भरपूर आहे. आपला देशच तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो, परंतु आमच्या गावामध्ये तर भरपूर तरुणांचं प्रमाण आहे आणि या तरुणांचं कल जास्त व्यसनाधीनतेकडे आहे. वेगवेगळ्या प्रकारची व्यसनं करतात, कालवा गोंधळ करतात आणि गावातल्या प्रत्येक सुद्धा नागरिकाने आपापल्या मुलांकडे लक्ष ठेवलं पाहिजे. ठराविक वेळेत ठराविक काळात थोडंसं लक्ष दिलं तर ती ती व्यसनाधीनतेपासून दूर जातील आणि आपल्या या परंपरेला कुठेही खंड पडणार नाही. आणि तसंही त्यांच्या आरोग्याची काळजी करणं सुद्धा घरच्यांचं कामच आहे. तर ही जी लोक सोंग होती, वर्षानुवर्ष पहिले गाड्या सजवल्या जायच्या, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं सोंग, रामायणातली महाभारतातली पात्र असायची, मग त्यांना डायलॉग दिले दिले जायचे, अशा पद्धतीची सोंग होती. ती आता बंद पडत चालली ती का तर त्या सोंगाच्या माध्यमातून सोंगाला एक विकृत प्रकार येऊ येऊ लागला. कारण सोंगाच्या माध्यमातून जे दिलेले डायलॉग आहेत ते रामायण महाभारत ही चलत चा, चालता चित्रपट आहे तो बंद पडायला लागला. आणि वय व्यक्तिगत शिवीगाळ किंवा गाडीवरती उभा राहूनच दारू वगैरे पिणे हे अशा असे विकृत प्रकार चालू झाले.
अरे कहना क्या चाहते हो?
त्यामुळं पंचांच्या निर्णयास्तव सोंग माझ्या अंदाजे थोडा प्रतिबंध येतोय आणि आता कर्नाटकची सोंग येतात, म्हणजे ते पुतळं वगैरे बांधून अशा पद्धतीनं ती गावात जातात. परंतु कसं होतंय, ज्या वेळेस यात्रा किंवा एखादं मंडळ असेल किंवा एखादा कोणताही सांस्कृतिक कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमामध्ये गावातल्या लोकांचा सहभाग असणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण जर सहभाग असेल तरच त्या कार्यक्रमाला चांगलं स्वरूप येतं आणि त्यामध्ये जिव्हाळा उत्पन्न होतो, एक आपसातलं प्रेम वाढतं. तर या अशा गोष्टी होतात. त्यामुळे पंचांना सहकार्य करून या यात्रेचं शोभा जशी वाढवता येईल तशी वाढवली पाहिजे. प्रत्येकानं प्रत्येकानं ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि हे जे उपक्रम आहेत ते चालू ठेवले पाहिजे.
माझं एकच म्हणणं आहे काय
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
की बाबा वर्षानुवर्ष जी चालत आलेली परंपरा आहे ती साधारणतः माझ्या अंदाजानं दीडशे वर्षाप्र दीडशे वर्षापूर्वीची परंपरा. खंडोबा यात्रेत सोंगाचे जे काय कार्यक्रम असतात ते कार्यक्रम जर आज व्यसनाधीन तरुण वर्ग गेल्यामुळे मोडीत येत असेल तर ह्या व्यसनावर कुठंतरी बंधन काय पाहिजे.
बात तो सही है.
माझं तर गावकरी या नात्यानं एक स्पष्ट भूमिका.
हो हो हो.
असं अशा पद्धतीनं गावातील प्रत्येक घराघरातून खंडोबाला नैवेद्य घेऊन अशा ग्रुपनं म्हणजे भावकीतील सर्व लोक जमा होऊन एका भावकीची एक आरती असं निघतात. अशा पद्धतीनं वाजत गाजत मोठ्या उत्साहात हातात येळकोट, नवी कपडे, डोक्याला फेटे वगैरे बांधून खंडोबाला जात असतात घरातील महिला, पुरुष सर्वच. मित्रांनो, गावची लोकसंख्या साडेचार ते पाच हजार आहे आणि या गावामध्ये सत्तर टक्के लोक आगलावे आडनावाचे आहेत आणि या आगलावींमध्ये चार बेटं पडलेले आहेत, म्हणजे चार भाग पडलेले आहेत आणि हे भागसुद्धा खूप मोठे मोठे आहेत. यांच्यात एकाला जरी काय म्हणजे दुःखद घटना घडली तरी अशा सणवार उत्सवांना मुकावं लागतं. आज तशीच परिस्थिती आहे की आमच्यातले ह्यातल्या मोठ्या दोन बेटात आरत्या नाहीत, कारण घरातली जबाबदार व्यक्ती त्यांच्यापासून दुरावलेले आहेत, दुःखद घटना घडलेल्या आहेत, त्याच्यामुळं यांच्या आरत्या नाहीत.
या आरत्यामध्ये देवाला आल्यानंतर घरातील लहान मुलांना मंदिरावरून टाकणे आणि त्याच मुलांना या मंदिराला पाच फेरी मारणे अशा पद्धतीने हा एक वर्षानुवर्ष चालणारा उपक्रम आहे. ह्या अशा पद्धतीनं खाली चादर पकडलेली असते, नारळ टाकला जातो आणि त्यानंतर मग मुलांना भंडारा लावून वरून त्या चादरामध्ये टाकलं जातं. हा बावीकरांच्या प्रत्येक घराघरातील लहान मुलांना अशा पद्धतीने मंदिरावरून टाकलेलं असतं. यावर्षी आमच्या शाहूलाही मंदिरावरून टाकले. हे पहा, शाहूला हातात घेतले, आता नारळ टाकला आणि आता भंडारा लावून खाली चादर पकडलेली आहे. आणि हे पहा, शाहू रडणार आहे आता. आता शाहूला वरून टाकण्यात येत आहे. हे पहा, आणि टाकलेलं आहे येळकोट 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 घे.
भंडारा टाका भंडारा. येळकोट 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 घे.
मित्रांनो, खंडोबालाही महादेवाचंच एक रूप मानलं जातं, महादेवाचाच एक अवतार मानलं जातं. आणि प्रत्येक शिवमंदिराच्या समोर जसा नंदी असतो तसाच हा ख- खंडोबाच्या मंदिरामध्ये नंदी आहे. आणि या नंदीच्या कानात आपल्या इच्छा बोलल्यानंतर त्या इच्छा पूर्ण होतात अशी एक दंतकथा किंवा एक माणसाची समजूत आहे, अंधश्रद्धा आहे. त्याच या महिला करत आहेत. समोर दिसतंय ते. लहान मुलांच्याही लय आवडीचा विषय आहे. पण आम्ही ताळ लावून त्याची लाईट गेली, त्यामुळे लिकेज असल्यामुळे ते खाली पडलं होतं. परत लाईट आली, परत चालू झालं. हे बघा, तयार होतं आहे ते आता, हवा भरली जाते, तयार झाली. नुसती मुलांची तुंबळ गर्दी असते इथं, कोणाला आवरावं कोणाला कोणाला सोडावं अशी पंचायत होती. आता मी पण पोरांनाच घेऊन आलो. हे बघा, पिऊ गेली, शिवाज्ञा गेली, नुसती उड्या मारते ती. काय नाही ह्याच्यात दुसरं काय नाही, मिकी माऊस.
फक्त उड्या मारायला मिळते ते फक्त इथं. दानादन दानादन व्यायामाचे एक प्रकारचा. दणकावून भुका लागते त्या परत कणकावून खाते ते. मग शॉर्टकट मारून सक्सेस होऊ पाहणारी ही गर्दी, परंतु यशाला शॉर्टकट नसतो. जुगारात जर माणूस मोठा होत असता तर माणसाने कामच केले नसते. पण हा एक पैसे कमवायचा माध्यम आहे. मित्रांनो, खंडोबाला ही नवीन पालखी दिलेली आहे खंडोबासाठी. सत्तर किलो वजन आहे, पूर्ण एस एस ची पालखी आहे ही. हे पहा, अशी आहे. ही जुनी पालखी आहे लाकडी, ही जुनी पालखी आहे देवाची. मंदिरावरती यावर्षी खूप छान अशी लाइटिंग केलेली आहे. ती लाइटिंगच आपण तुम्हाला दाखवतोय. हे पहा, असं पूर्ण दोन्ही साईडला स्क्रीन लावल्यासारखं आहे, परंतु ती लाइटिंग आहे. लाइटिंगमध्ये अशी नावं दिसत आहेत. मित्रांनो, यात्रेच्या निमित्तानं गावात आलेले बहुसंख्य भाविक हे खंडोबाला दरवर्षी काही ना काही वेगळी भेटवस्तू दान करत असतात. त्यापैकीच यावर्षी माझ्या निदर्शनास आलेल्या दोन गोष्टी म्हणजे, एक म्हणजे पूर्ण पालखी, एस एसची पालखी दिलेली आहे पूर्ण मोठी अशी, आणि दुसरं आमचे सहकारी आहेत गुणवंत गव्हाणे यांनी घोडा दिलेला आहे, तोही आपण मी तुम्हाला दाखवतो. तत्पूर्वी ही लाईटिंग पाहून घ्या पूर्ण, कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. तुम्हाला कसं वाटतंय आमच्या यात्रेचा हा व्हिडिओ ते सुद्धा आम्हाला नक्की कळवा. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्की सांगा. या लाईटिंगचा व्हिडिओ मी एवढा मोठा तुम्हाला का दाखवतोय, तर यामध्ये लाईटिंगमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, भगवा झेंडा, ओम अशा वेगवेगळ्या पद्धतीची लाईटिंग आहे, त्यामुळे मी तुम्हाला ही पूर्ण दाखवतो. मला खूप आवडलं आणि खूप छान असं लाईटिंग आहे, म्हणून ही तुम्हाला तुमच्यासमोर ठेव. मित्रांनो, खंडोबाला जो दान केलेला घोडा आहे तो हा आहे.
संपूर्ण यात्रेमध्ये महिलांना पाहण्यासारखे कार्यक्रम दोनच असतात. एक म्हणजे गोंधळी आणि दुसरा म्हणजे ऑर्केस्ट्रा. गोंधळी हे पूर्ण यात्रेच्या पाचव्या माळेपासून चालू होतात, ते शेवटपर्यंत असतात.
बाजारला चालले त्यांच्याला साडू म्हणजे झालं. थांबा ग थांबा, ए गवळणी अगं थांबा.
ए पोरीनो जरा थांबा, मला गिरायक लागले.
लगा मेरा मजाक।
मित्रांनो, यात्रा म्हणजे हौशे नऊशे गावशांची असते इथं, परंतु यात्रेचं मुख्य आकर्षण असतं ते म्हणजे बाई. नाचायला बाया आहेत असल्या की तुंबड गर्दी असते. परंतु इथं सगळं बदललं, सरकार बदलली, सगळं काय काय पलट झाला, परंतु आमच्या गावात येणारी बाई आम्ही लहान होता तेव्हा तीच होती ना, आता पण तीच आहे. तिचं नाव हरणी.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
कसं काय बरं आहे बाबानो?
कसं बरं आहे आता काय.
अरे सगळ्याच चांगलं असावं, त्याच्या पाठीमागून आपलं चांगलं व्हावं अशी माणसाची सदिच्छा पाहिजे. त्या सुद्धा माणसाचं वा- वाईट होईल का?
मनामध्ये पाहिजे.
चांगलंच होणार ना.
नाही नाही नाही, खरंय खरंय.
त्यातून कसं आहे, जमाना स्पीडचा आहे बाबा, कॅम्प्युटरचा जमाना आहे, मोबाईलचा जमाना आहे.
हा, मोबाईल आला, मोबाईल आला.
ह्या जमान्यामध्ये वीस पंचवीस वर्षापूर्वी जी माणुसकी माणसाजवळ होती ती माणुसकी थोडी कमी होत चालली.
हा, खरंय खरंय. मोबाईल आला.
माणूस एकला पडत गेला.
हो,
मोबाईलचे हेडफोन कानात घातले की कोण आहे माग पुढं, आई बापा असो धनी भावून कोणाला विचारत नाही, त्याच्यात येऊन आदातच. म्हणजे माणूस हा एकला पडत गेला.
नाही खरंय.
आणि त्यातून काय झाले, माणसाचं मन एकाग्र चित्त राहिलेलं नाही.
मन राहिलं नाही चित्त.
ते कसं काय, मन नाही रे एकांत कसा पावल पंढरीनाथ, मन नाही रे एकांत कसा पावल पंढरीनाथ, अर्थ नाही वेडनो या थोड्याशा जन्मात.
हा, थोड्याशा जन्मात.
माणसाचा जन्म थोडं काय, ह्या जन्मात ओळख द्या पांडुरंगा.
हो हो,
माणूस म्हणतोय सगळं माझं आहे, बंगला माझा, गाड्या माझ्या, शेत माझं, कंपन्या माझ्या, जहाजा माझ्या, इमान माझं, सगळं माझं आहे,
माझं माझं कबाड वजन.
पण तुझं काही सुद्धा नाही रे.
खरंय.
माझं माझं म्हणून या तू का बडबडशी, माझं माझं म्हणून या तू का बडबडशी, थोड्याशा वाटेचा तू रे परवाशी. देव नाही रे देवळात, तो आहे आपल्या अंतकरणात, अर्थ नाही वेड्यानो या थोड्याशा जन्मात.
थोड्याशा जन्मात.
आता देव देवळात कसा नाही, तो अंतकरणात कसा आहे?
कसं आहे?
देव, अरे माणूसच देवळात जात नाही तर देव देवळात असेल कसा?
नाही नाही नाही,
माणूस का देवळात जात नाही, त्याला कारण आहे.
काय बरं?
नारळ फोडाया देवळात जासी, नारळ फोडाया देवळात जासी, परी पायतानासाठी मागच पासी.
नारळ फोडाय देवळात. होय, मोला मागाचं पायतान आणले पाच
कोणी उचललं तर काय करायचं, त्याचं चित्त देवळात नाहीच, त्या पायतानाकडे लक्ष कोण नेते का काय, म्हणजे देवळात लक्ष नारळ फोडाया देवळात जासी, परी पायतानासाठी मागच पासी, चित्त नाही रे देवळात, सारं बसलंय पायतानात, अर्थ नाही वेड्यानो या थोड्याशा जन्मात.
नाही. थोड्याशा जन्मात. वा.
ह्या जन्मात ओळख द्या पांडुरंगा.
हो हो,
आता खरं पंढरपूर कुठं आहे?
हा, खरं पंढरपूर कुठे आहे?
त्या पंढरीत जायची गरज नाही.
तो आत्मस्वरूप पांडुरंग आपल्या हृदयात आहे.
हो
खरं पंढरपूर पंढरीत नाही, खरं पंढरपूर आहे ते आपल्या घरामध्ये आहे. ते म्हणजे आपले आई वडील, जिने आपल्याला लहानाचं मोठं केलं.
खरंय.
अरे आपला गोमूत त्यांनी काढला, मग म्हातारपणात त्यांची सेवा कराय काय हरकत आहे?
विठ्ठल रुक्मिणी म्हणजे आपले आई वडील.
आहे का नाही?
खरंय खरंय.
म्हणजे खरं पंढरपूर आपल्या घरात आहे, पण तशा खऱ्या पंढरपूरला विसरून आजकालचा तरुण पिढीचा माणूस भरकट त्या पंढरीला चाललाय. काय गरज नाही पंढरीला जायची. आई बापाला ठेवून उपवासी, आई बाप घरात उपाशी आहे तर हा पंढरीला चाललाय, काय गरज आहे का?
नाही की
आई बापाला ठेवून उपवासी, महिन्याचा वारकरी पंढरीला जाशी, हरिनाम नाही रे मुखात, सदा शनिमाची गाणी गात, अर्थ नाही वेळानु या थोड्याशा जन्मात.
काय अर्थ आहे?
हा माणसाचा जन्म थोडं काय.
बरोबर आहे. हा
आता कसं आहे बाबा, मी एवढं शिकलो तुमच्यासारख्या वाडवडिलांच्या दर्शनानं, म्हणजे त्यांच्याजवळ बसून शिकलो, झाले का?
झालंय ते आता, झालंय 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 झालंय. हो
आणि मी काय सांगायचं, सगळं दुःख विसरलो, पण आता कुठं ना कुठं उद्योगाला लागलं पाहिजे.
बर. खरे बाबा, दुःख वेशीला टांगल्याशिवाय त्याच्यावर माश्या बसत नाहीत.
अरे असं का?
ऐकून घेत जा पूर्ण. दुःख वेशीला टांगल्याशिवाय त्याच्यावर माश्या बसत नाहीत.
हा हा म्हणजे दुखावर माशा बसव.
अरे मित्रांना सांगितलं पाहिजे काय दुःख आहे काय आहे.
अरे दुःख नाही, इकडे कांबळे.
मित्रांनो, आज बावीकरांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे, ते म्हणजे आज वशाट उत्सवाचं आहे बावीमध्ये. खंडोबाच्या यात्रेनिमित्त जो दैत्यांना बळी दिला जातो तो म्हणजे बोकडं कापण्याचा जो आजचा दिवस आहे तो इथं बोकडं कापले जातात. आणि तरी दरवर्षीप्रमाणे या वर्षी कमी आहे, परंतु मला गोष्ट सांगायची अशी आहे की खंडोबा आणि म्हाळसानं ज्या दोन दैत्यांना मारलं त्यांची नावं म्हणजे मने आणि मल्ल, तुम्हाला तर माहिती आहेत. मने आणि मल्ल या दोन दैत्यांसाठी ही बोकडं कापली जातात. आता मने आणि मल्ल हे दोन ब्राह्मण होते, म्हणून थोडं डोक्यात कन्फ्यूज झालं की मग कोणत्या दैत्यांना नेमका हा निवद दिला जातो, त्यामुळं हा व्हिडिओ बनवला आहे. जर कोणाला माहिती असेल याच्या पुढं की कोणत्या दैत्यांना हा नैवेद्य दिला जातो बोकडाचा, तर त्यांनी कमेंट करून सांगा. परंतु हा विषय खूप लोकांच्या जिव्हाळ्याचा आहे, याच्याशिवाय यात्रेला शोभा नाही. आता कोणाला काय वाटेल त्याचं त्याशी देणं घेणं नाही, किंवा ही प्रथा चुकीची आहे, हे हे करू नये ते करू नये, अनेक मतमतांतर असतात, परंतु प्रत्येकाला या गोष्टीची एक आवड ओढ लागलेली असते आणि या दिवसाची सर्वजण आतुरतेनं वाट बघत असतात. त्यामुळं आजचा शेवटचा दिवस हा अतिशय उत्साहात असतो, जिकडं तिकडं कलरफुल वातावरण असतं एकदम.
यात्रेत वर्षानुवर्ष दिसणारी ही लोकं मला आठवतंय, म्हणजे मला समजतंय तेव्हापासून हे येत आहेत इथं कालाखट्टा किंवा गॅरेगॅरवाले.
तर ह्यांचा जो गाडा आहे तो तसाच आहे पहिल्यापासून तसंच. दरवर्षी ह्यांचा नित्यक्रम आहे. येतात ते बावीच्या यात्रेला असतात म्हणजे असतात म्हणजे आसपासच्या बऱ्याच गावात असतात हे, परंतु यांच्यात काही चेंज झालेला नाही. हे तसेच आहेत, तसाच गाडा आहे. मला वाटतंय ह्यातून म्हणजे इन्कम होत नाही असं नाही आणि टेस्टसुद्धा तीच आहे. यांच्यामुळं यात्रेला एक वेगळं रूप येतं, म्हणून मी यांच्याशी थोडासा संपर्क साधला. खूप बरं वाटतं अशा लोकांना भेटल्यानंतर.
किती वर्ष झाले इथे येताय?
पंचवीस वर्ष झाले येतोय मी इथे बा.
पंचवीस वर्ष झाले त्यांना इथे येतात ते.
या धंद्याचा अनुभव काय?
धंद्याचा अनुभव इथला देव खंडोबा कवा कमी करत नाही, पोट भरून देते. कुणाची तकलीफ नाही, कुणाचं काही नाही. इथे एकदम हाय असा गाडा सोडून बार्शीला जातोय मी रोज.
किती वर्ष झालं तू धंद्यात अग्रेसर आहे?
पंचवीस वर्ष झालं.
खंडोबाची सेवा करतो.
हा, दहा पैशापासून धंदा करतोय, दहा रुपयापर्यंत आलो आतापर्यंत मी.
दहा पैशापासून धंदा चालू केला होता, आज दहा रुपये झाले. म्हणजे एवढा हा प्रवास केलेला आहे त्यांनी.
अशीच खंडोबाची कृपा राहून द्या आमच्यावर.
मित्रांनो, मान्य आहे की काळाबरोबर बदलत गेलं पाहिजे, परंतु जुन्या ज्या गोष्टी होत्या, जी तमाशे होतं, लोकनाट्य मंडळ होती, ती लोककला जपल्या जायच्या आणि ह्या ज्या लोककला आहेत ह्या लोकांवरती लादल्या जातात, कारण लोकांना ऑर्केस्ट्राबद्दलचं आकर्षण आहे, म्हणून हे तमाशांचं असं अशा पद्धतीनं बदललेलं आहे.